नमस्कार मित्रांनो, जपान हा आपला आशियातला एक मोठा देश आहे, औद्योगिकदृष्ट्या प्रगत देश आहे. आणि जेव्हा आपण जपानबद्दल विचार करायला लागतो त्यावेळेला पहिल्यांदा आपल्याला तिथला एक खाद्यपदार्थ सुशी हा पटकन आठवतो. त्याच्याच जोडीला आपल्याला आठवतं ते सुझुकी आणि मित्सुबिशी या दोन मोठ्या कंपन्या. पण भारत आणि जपान यांचे जे काही संबंध आहेत ते केवळ खाद्यपदार्थ आणि ऑटोमोबाईल एवढ्यापुरते मर्यादित नाहीत, तर ते आर्थिक, गुंतवणूकविषयक, व्यापारविषयक आणि कर्ज देण्याघेण्याविषयकसुद्धा संबंधित आहेत. जुलै 24मध्ये भारताच्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक फार असं वक्तव्य केलं, ते होतं भारताच्या बाह्य कर्जांच्या बाबतीत. भारताने इतर देशांकडून विदेशी चलनात घेतलेल्या कर्जाची एकूण रक्कम ही 663.8 अब्ज डॉलर्स इतकी आहे. ही कर्ज म्हणजे भारतीय केंद्र सरकारने घेतलेली कर्ज, राज्य सरकारांनी घेतलेली कर्ज आणि कॉर्पोरेट्सनी घेतलेली सगळी कर्ज विदेशी चलनातली आणि विदेशी सरकार, विदेशी बँका आणि विदेशी वित्तीय संस्था यांच्याकडनं घेतलेली कर्ज आहे. अर्थात ही 663.8 बिलियन ही कर्जाची रक्कम फारच मोठी आहे आणि यातली जवळपास 50% कर्ज ही अमेरिकन डॉलरमध्ये घेतलेली आहेत. त्याचं कारणही स्पष्ट आहे, कारण अमेरिकेतला डॉलर हा जगात सर्वदूर मान्यता असलेला आणि ज्याच्यामध्ये व्यवहार करण्यात सुलभता आहे असा डॉलर आहे, असं चलन आहे. आणि त्यामुळे व्यवहार करणाऱ्यांना व्यवहारातील स्पष्टता आणि व्यवहारातील स्थिरता या डॉलरमुळे निश्चित मिळते. पण एक गोष्ट आता अशी लक्षात येत आहे की भारतातलं केंद्र सरकार, राज्य सरकार आणि कॉर्पोरेट्स यांनी गेल्या काही वर्षामध्ये जपानच्या येनमध्ये मोठ्या प्रमाणावर कर्ज घ्यायला सुरुवात केलेली आहे. काही उदाहरणं सांगायची तर डिसेंबर 23मध्ये केंद्र सरकारने 250 मिलियन डॉलरचं कर्ज एशियन डेव्हलपमेंट बँकेकडनं घेतलं होतं Delhi Meerut regional rapid transport system प्रोजेक्टसाठी. तामिळनाडू राज्य सरकारने एप्रिल 24मध्ये 300 मिलियन डॉलरचं कर्ज घेतलं होतं वर्ल्ड बँकेकडनं. कशासाठी? तर त्यांचं अर्बन वॉटर अँड सॅनिटेशन सर्व्हिसेसमध्ये सुधारणा करण्यासाठी.
या सरकारच्या कर्जांव्यतिरिक्त मोठ्या कंपन्या जशा की JSW Steel, Rural Electrification Corporation, Power Finance Corporation, हुडको किंवा NTPC यांनी पण जॅपनीज येनमध्ये मोठ्या प्रमाणावर कर्ज घेतलेली आपल्याला दिसतात. मग आता प्रश्न असा येईल की इतक्या मोठ्या प्रमाणावर येनमध्ये कर्ज घेणं फायद्याचं कसं होतं? अर्थात केव्हाही कोणीही कर्ज घेताना त्याची कॉस्ट ऑफ बॉरोईंग ही विचारात घेऊन मगच कर्ज घेतं. जिथे तुम्हाला व्याजाचा दर कमी मिळतो आणि जिथे तुम्हाला कर्जाची परतफेड करताना त्या चलनाची कमी किंमत झालेली असते, त्यावेळेला अशी कर्ज घेणं फायद्याचं ठरतं. आणि या दोन निकषांवर गेल्या काही वर्षामध्ये जपानचा येन हा खूपच लाभदायक वाटू लागला आहे. हे समजण्यासाठी थोडं जपानच्या येनबद्दल, येन या करन्सीबद्दल समजून घेतलं पाहिजे. 2012मध्ये शिंजो आबे यांची पुनर्निवड ही पंतप्रधान म्हणून झाली. त्यावेळेला जपानमध्ये रिसेशन होतं आणि भूकंप आणि 2011मध्ये झालेली सुनामी यांच्या पार्श्वभूमीवर अर्थव्यवस्थेला उजाळा देण्यासाठी ॲबे यांनी काही सुधारणा सुरू केल्या. त्या सुधारणातला एक भाग होता तो म्हणजे व्याजदर कमी करणं आणि त्यांनी ते व्याजदर 0% किंवा त्याहीपेक्षा कमी केले. सुधारणातला दुसरा भाग होता तो म्हणजे येनचं डिव्हॅल्युएशन करणे, अवमूल्यन करणे. आणि या दोन गोष्टींमुळे फायदा होईल, अर्थव्यवस्थेला उठाव मिळेल अशी अपेक्षा होती. व्याजाचे दर 0%च्या खाली गेल्यामुळे जपानमधल्या बँकांना अगदी 1%ने सुद्धा कर्ज देणं नफ्याचं किंवा फायद्याचं वाटू लागलं. परंतु 2021 ते 2024 या कालखंडाचा विचार केला तर लक्षात असं येईल की या सगळ्या उपाययोजनांनंतर सुद्धा जपानच्या येनचं अवमूल्यन हे जवळपास 1/3 इतकं झालं आणि त्यामुळे 2024च्या मध्यावर या येनची किंमत गेल्या 34 वर्षात सगळ्यात कमी झाली, म्हणजेच विनिमय दर इतका घसरत गेला.
आता या पार्श्वभूमीवर आपल्याला येनमध्ये कर्ज घेणं कसं फायद्याचं आहे हे लक्षात येईल. मी सुरुवातीला म्हटलं तसं एकतर व्याजाचे दर कमी आहेत. जपानकडनं येनमध्ये व्याज घेतलं तर व्याजाचा दर 1% ते 2% इतका कमी असतो. आणि दुसरं, हे येनमधलं कर्ज येनमध्ये मिळतं, त्याचं व्याज येनमध्येच द्यावं लागतं आणि त्याची परतफेडसुद्धा येनमध्येच करावी लागते. आता परतफेड जर येनमध्ये करायची आहे तर मॅच्युरिटीच्या वेळेला येनचा भाव येनचं अवमूल्यन होत असल्यामुळे कमी झालेला असतो. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर समजा एखाद्याने 2023च्या सुरुवातीला 1 अब्ज येनचं कर्ज घेतलं तर त्यावेळच्या विनिमय दरानुसार त्या येनच्या कर्जाची भारताच्या रुपयातली किंमत होते 67 कोटी रुपये. आता एप्रिल 24मध्ये किंवा मे 24मध्ये जर त्या येनची परतफेड करायची झाली, कर्जाची येनमध्ये परतफेड करायची झाली तर ती परतफेड करायला आत्ताचा विनिमय दर लागू केला तर 1 येन बरोबर 0.55 रुपये म्हणजे 55 पैसे अशी त्याची किंमत आहे. तर 1 अब्ज डॉलर, 1 अब्ज येनचं कर्ज परत करायला आपल्याला 55 कोटी रुपये लागतील. म्हणजे कर्ज घेतलं त्यावेळेला 67 कोटी रुपयांचं कर्ज मिळालं आणि कर्ज परतफेड करताना 55 कोटी रुपये देऊन कर्जाची परतफेड होणार. म्हणजेच 2 वर्षाच्या कालावधीमध्ये सुमारे 12 कोटी रुपये डिव्हॅल्युएशनमुळे तुम्हाला कर्जामध्ये फायदा झाला. थोडक्यात काय, तर व्याजाचे दर कमी, मॅच्युरिटी दीर्घकाळाची आणि येनचा घसरता विनिमय दर यामुळे येनमध्ये कर्ज घेणं भारताला, भारतीय सरकारांना आणि भारतीय कॉर्पोरेट्सना हे फायद्याचं ठरलं. अनेक जणांनी या स्थितीचा फायदा घेऊन येनमध्ये कर्ज घेतली आणि ती अन्य विदेशी चलनामध्ये गुंतवली, त्यातून नफा मिळवला, याला कॅरी ट्रेड असं म्हणतात. पण मग आता ही अशी स्थिती पुढे राहील का? तर मला असं वाटतं की दोन गोष्टी जपाननी अलीकडच्या 2024च्या काळामध्ये केल्या. पहिली गोष्ट केली ती म्हणजे 19 मार्च 24ला व्याजाचं निगेटिव्ह दर रद्द केले आणि पहिल्यांदा व्याजाचा दर 0.1% इथपर्यंत वाढवला.
त्यानंतर अलीकडच्या काळात पुन्हा एकदा 0.15 बेसिस पॉईंट्सनी म्हणजे 15 बेसिस पॉईंट्सनी वाढ करून आणि हा व्याजाचा दर 0.1 टक्क्यावरनं 0.25 टक्क्यापर्यंत वाढवला. परिणामतः जपानच्या व्याजदरात वाढ झाल्यामुळे कर्जाच्या दरात सुद्धा वाढ झाली. अर्थात याच्यानी जपानचा विनिमय दर काही सुधारला नाही, पण जपानच्या अर्थव्यवस्थेत काही सुधारणा, काही बदल घडायला लागले. सगळ्यात पहिला बदल घडला तो म्हणजे निगेटिव्ह इंटरेस्ट रेट्सचा जो काही प्रयोग जपानच्या अर्थव्यवस्थेमध्ये केला जात होता तो आता थांबवला. इन्फ्लेशनमध्ये थोडीशी वाढ होताना दिसायला लागली. जपानच्या शेअर बाजारामध्ये थोडीशी वाढ दिसायला लागली आणि कॉर्पोरेट गव्हर्नन्समध्ये चांगल्यापैकी सुधारणा व्हायला लागली. या चार गोष्टींमुळे इथून पुढे जपानचं कर्ज घेताना आत्तापर्यंत जे फायदे मिळत होते ते त्याच प्रमाणात इथून पुढे मिळतील की नाही अशी शंका नक्की राहील. कारण जपानचा येन आता किती अवमूल्यित होईल हे सांगता येणं अवघड आहे आणि व्याजदर किती कमी राहतील हेही सांगता येणं अवघड आहे. परंतु आजच्या मितीला मात्र थोडेसे व्याजदर वाढलेले असले तरीसुद्धा जपानमधून येनमध्ये कर्ज घेणं हे फायद्याचं आहे. जरी पूर्वी इतकं फायद्याचं नसलं तरीही ते फायद्याचं आहे, कारण भारतात व्याजाचे दर, कर्जावरील व्याजाचे दर 8, 9, 10 टक्क्याच्या खाली नाहीत आणि अमेरिकेतून कर्ज घेतलं तर त्याचेही व्याजाचे दर 6-7 टक्क्याच्या खाली नाहीत. त्या मानाने येनमधलं कर्ज हे 2 टक्क्याच्या आत निश्चित मिळू शकतं आहे. थोडक्यात काय, आजही येनमध्ये कर्ज घेणं फायद्याचं असलं तरीही इथून पुढे जपानच्या अर्थव्यवस्थेकडे आणि विशेषतः जपानच्या व्याजदराकडे आणि विनिमय दराकडे लक्ष ठेवूनच कर्जाचा व्यवहार करणं हे संयुक्तिक राहणार आहे. आज थांबूया. नमस्कार.